राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलिस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा हा निर्णय घेतलाय नेमकी ही किती पदांसाठी भरती आहे त्यासाठी हा व्हिडिओ पहा राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत त्यातील महत्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला शिक्षक मनुष्य बळ मिळाले